नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी उत्तर प्रदेशमधून येते. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात रविवारी दुपारी शास्त्री पूल ते रेल्वे पूल दरम्यान मोठी दुर्घटना घडली. सिलेंडर स्फोटामुळे तुलसी मार्गावरील गीता प्रेस कॅम्पला भीषण आग लागली आहे, ज्यामुळे 25 तंबू जळून खाक झालेत, तर काही अंदाजानुसार नागा साधूंच्या 200 तंबूंना आग लागल्याचे समजते. जोरदार वाऱ्यामुळे आगीने काही मिनिटातच मोठा पेट घेतला. घटनेनंतर अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग आटोक्यात आणण्यात यश आले. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. परंतु स्फोटांच्या मालिकेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला आणि भाविक संत यांना तात्काळ बाहेर काढण्यात आले. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला. प्रशासनाला सखोल तपास करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेत. बातमी येते पुण्यामधून. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील चिंभळी ग्रामपंचायत हद्दीत गट नंबर 200 व 205 मध्ये शाबीर इस्माईल नावाच्या मुस्लिम व्यक्तीकडून इस्लामिक धार्मिक स्थळाच्या व हॉस्पिटल नावाने विनापरवाना मस्जिद, मदरसा, कब्रस्तान, नमाज स्थळाचे मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू करण्यात आले. या ठिकाणी एका पत्र्याचे शेड बनवून तिथे प्रत्येक शुक्रवारी शेकडो मुस्लिम समाजाचे लोक बोलवून या ठिकाणी नमाज देखील होत असल्याचे समोर आले आहे. या विनापरवाना चालू असलेल्या बांधकामाला व इथे होत असलेल्या प्रकाराबाबत स्थानिक ग्रामस्थ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आलाय. याबाबत चिंभळी ग्रामस्थांनी ग्रामसभेत एक ठराव मंजूर करून राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी, पुणे नगर नियोजन विकास प्राधिकरण आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांना कारवाईसाठी निवेदन देण्यात आले आहे. प्रशासनाने या विनापरवाना बांधकामावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
जय श्रीराम. राजगुरुनगर खेड तालुका, त्याच्यामध्ये चिंबळी गाव येतं आपल्या, ते पिंपरी चिंचवडच्या अगदी बाँड्रीला गाव येते. त्या तिथं अनधिकृत मस्जिदीचं दर्ग्याचं काम आहे. म्हणजे त्यांनी आता दर्गा उभारलाच आहे. विषय काय झाला की नेमकं मागच्या 2018 साली हे काम चालू झालं होतं. समस्त ग्रामस्थांनी मिळून त्या PMRDला निवेदन दिलं होतं त्यावेळेस की बाबा हे अनधिकृत बांधकाम चालू आहे, आमची यांना परवानगी नाही आहे, हे बांधकाम थांबवलं पाहिजे. पण त्यावेळेस स्थानिक प्रशासनाने तिथं दुर्लक्ष केलं. काय त्यांचे लागेबांधे असतील त्यांच्या संघ आर्थिक, ते काय आम्ही सांगू शकत नाही. त्यावेळी त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यावेळेस काय ते काम उभं राहिलं. तिथं एक शेड मोठं मारलं. तिथं दर शुक्रवारी बाहेरची लोक येऊन नमाज पडायला येतात. कोण येतं स्थानिकला तिथलं एक गाव आलंय, त्या गावात एक मुसलमानाचं घर नाहीये, तरी पण तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात मस्जिदीचं काम चालू झालंय. मोठ्या प्रमाणात शुक्रवारचे नमाज पडायला लोक येतात.
ते कुठले रोहिंग्या आहे का मुसलमान आहे, कुठले स्थानिक आहे का, ते विचार केला पाहिजे, त्याचं चौकशी झाली पाहिजे. प्रशासन ह्याच्यावर दुर्लक्ष करते. आता आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होते, अनधिकृत बांधकाम चालू आहे. पोलीस प्रशासनाने ते काम तत्काळ थांबवलं, त्यांचा आम्ही आभारच मानतो. पण PMRD असो, या अनधिकृत बांधकामावरती त्यांनी कारवाई केली पाहिजे, कारण त्यांची कसली परवानगी नाहीये त्या बांधकामाची. समस्त ग्रामस्थांनी तिथं
ग्रामसभा.
ग्रामसभा घेऊन तिथं आमची काहीच परवानगी नाही, म्हणजे ग्रामपंचायतीची परवानगी नाही, कसलीच परवानगी नाही. तरी आता मोठं मोठा खड्डा खणला होता त्यांनी, तिथं काम चालू होतं. आता हे काम थांबवलंय, पण हे काम 100% थांबलं पाहिजे. एवढा तिथे इतक्या नागरिकांमध्ये मोठा रोष आहे की तर स्थानिक एकही मुसलमान आमच्या गावात राहत नाही, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात किती शुक्रवारची लोक बाहेरून कोण येतं काय येतं, स्थानिक लोकांना त्याचा त्रास होतो त्या गोष्टीचा. प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे.
नेमकं याबाबत कोणाकोणाला निवेदन बजरंग दल असेल किंवा ग्रामस्थ असतील यांच्या वतीने देण्यात आलेले?
ग्रामस्थांनी हे निवेदन मुख्यमंत्री कार्यालयाला पण कळवलेलं आहे, परत आपल्या PMRD ऑफिसला कळवलं आहे, स्थानिक पोलीस प्रशासन असो, आपल्या जिल्हाधिकारी असो, सर्वांना हे निवेदन दिलेलं आहे.
जिल्हाधिकारी.
ग्रामस्थांनी मिळून दिलंय ते. त्यातल्या ग्रामसेवकांनी पण PMRD ऑफिसला जाऊन हे निवेदन दिलं की आमची याला परवानगीच नाहीये, यांनी अनधिकृत बांधकाम हे केलं आहे.
हं.
पण आमचा इशारा आहे प्रशासनाला असो की तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करावी.
हं, हं.
याची कारवाई नाही केली तर बजरंग दल येत्या 10 दिवसात मोठं जन आंदोलन उभं करेल. समजा त्या आंदोलनादरम्यान काही गोष्टी घडल्या तिथं, त्याला जबाबदार सगळं प्रशासन असेल.
अतिशय धक्कादायक बातमी कोपरगाव शहरातून येते. कोपरगाव शहरात विविध ठिकाणी छापे टाकून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या गोवंश जनावरांची कोपरगाव शहर पोलिसांनी सुटका केली आहे. शहरातील आयशा कॉलनी, संजय नगर, कोपरगाव शहर परिसरात विविध ठिकाणी छापे टाकून 6 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. याचबरोबर 525 किलो गोमांस व 30 जनावरांची कातडी व कत्तलीचे साहित्य असा एकूण 1,68,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कलमान्वये एकूण 5 जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अपघातांच्या मालिकेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. गेल्या महिन्यात भाजपा कार्यकर्ते व समाजसेवक सदानंद चौधरी यांच्या अपघातामुळे मृत्यू झाला होता आणि 18 जानेवारी रोजी या चौकात ट्रकच्या धडकेने ज्ञानेश्वर ईश्वर सूळ या तरुणाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. महिनाभराच्या आत दुसऱ्या दुर्दैवी अपघातामुळे स्थानिक नागरिक भयभीत झाले असून या ठिकाणी तातडीने सिग्नल बसवण्याची मागणी जोर धरत आहे. योग्य उपाययोजना केल्यास अशा अपघातांना आळा घालता येईल असं नागरिकांचं म्हणणं आहे. सैफ अली खानवर हल्ला करणारा मोहम्मद सज्जाद हा बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोराला ठाण्यात अटक करण्यात आली आहे. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर खार पोलीस स्टेशनला नेण्यात आले. तिथे त्याला ठेवण्यात आले होते आणि त्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी कुर्ल्यातील भाभा रुग्णालयात नेण्यात आले. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला बांद्रा पोलीस कोर्टात हजर करण्यात आले.
जिथे न्यायालयाने त्याला 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवले आहे. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयाला सांगितले की आरोपी हा बांगलादेशी नागरिक असून तो बेकायदेशीररित्या भारतात राहत होता. आरोपीने भारतात कसा प्रवेश केला, त्याच्यासोबत आणखी कोण होतं याची सध्या पोलीस चौकशी करतायत. बेकायदेशीर घुसखोरी थांबवण्यासाठी कठोर कारवाईची मागणी यावेळी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केली आहे.
शहजाद हा घुसखोर बांगलादेशी आहे, त्याची अटक mumbai पोलिसांनी केली, मी धन्यवाद देतो. महाराष्ट्र पोलिसांना मी आवाहन करतो, त्यांची या बांगलादेशी रोहिंग्यांच्या विरोधातली कारवाई तीव्र करावी, या सगळ्यांना पुन्हा बांगलादेश पाठवावं.
नांदगाव तालुक्यातील परधाडी येथे एका महत्त्वाच्या घटनेची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जिहादी रशीद हुसेन शेख आणि वाहन चालक वैभव केशव वाघ हे परधाडी येथील दलाल दौलत मोरे यांच्याकडून 1000 इसार देऊन गोरक्षणाच्या 2 गायींना कत्तलखान्यात नेण्यासाठी घेऊन जात होते. याची माहिती हिंदुत्ववादी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी गाडी ताब्यात घेऊन नांदगाव पोलिसांना सूचित केलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या प्रकरणाची तपासणी सुरू केली आहे. एक जिहादी मुश्ताक शेख हा फरार आहे. पुढील कारवाई नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे करतायत.
शेख रशीद हुसेन शेख.
बरं, कुठून माल भरला?
परदडी.
बरं, कुठे घेऊन चालला होता?
आता समोरचा ड्रायव्हर आला, त्याने आता कुठे घेऊन चालला होता, म्हणजे वाकल्या चालला होता तो देवगावला चालला होता घेऊन सर. त्याने अजून असं सांगितलं ते दोन तुया घ्यायचे भाऊ, दुसरे मला तिथून परत भरायचे असं तसं हाऊ बोलला मला, हाऊ समोरचा बोलला मला.
बरं, पण तू ते कोणता आता कोणत्या गावाला घेऊन जायचं बोलला ना?
मी ड्रायव्हर नाही ना, मी इकडली परदडी, ड्रायव्हर इकडे आहे ना.
केशव वाघ.
हां, बरं, कुठून भरली?
घाटापासून भरले, याच्यातून परदडीतून.
हां, कुठे घेऊन चालला होता?
देवगावला.
कोणाकडे?
ते चौफुलीवर यायला लावलं होतं, ते फोन करून येणार होते.
पण नाव गाव काय?
15 जानेवारीच्या रात्री सैफ अली खानवर त्याच्या घरी झालेल्या हल्ल्याबाबत mumbai पोलिसांनी रविवारी सकाळी पत्रकार परिषद घेतली. mumbai पोलिसांचे DCP Dikshit Gedam यांनी पत्रकारांना सांगितलं की ठाण्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असे त्याचे प्राथमिक नाव आहे. तर प्राथमिक तपासात जिहादीने त्याचे नाव विजयदास असल्याचे उघड केले होते. यात कुठेतरी हिंदूंना बदनाम करण्याचा कारस्थानाचा वास येतोय.
इसमें प्राइमा फेसी ऐसा लगता है कि ये जो एक्यूज है ये बांग्लादेशी है और इंडिया में एंटर करने के इलीगली एंटर करने के बाद इस एक्यूज ने इसका नाम चेंज किया है, वो एक रीज़न हो सकता है.
क्या नाम रख अभी क्या नाम रख के रखा? एक मिनट सर, क्या क्या नाम रख के अभी रह रहा था और mumbai में कब से रह रहा?
विजय दास.
विजय दास mumbai में कहाँ से रह रहा था सर, कब से रह रहा था?
ये एक्यूज पिछले कुछ महीनों से पिछले कुछ महीन ये एक्यूज्ड पिछले 5-6 महीने पहले mumbai आया है, ऐसा पता चला है. कुछ दिन ये mumbai में रहा, बाद में mumbai के विसिनिटी के कुछ टाउन्स में रहा और 15 दिन पहले फिर mumbai आया है, ऐसा इन्वेस्टिगेशन में पता चला.
महाराष्ट्राचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या भागात बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांच्या वाढत्या संख्येबद्दल सांगितलं. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या बांगलादेशी आरोपीला ठाण्यातूनच अटक करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बांगलादेशी घुसखोर रोहिंगे ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी त्यांना पकडा आणि आतमध्ये टाका. आश्चर्याची गोष्ट आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे का, जो आरोपी मिळालाय तो आरोपी माझ्या मतदारसंघातल्या बॉर्डरवर आज मिळाला. सकाळी हिरानंदानी इस्टेटच्या जे कामगार वसाहत आहे त्या कामगार वसाहतीमध्ये टेम्पररी जे स्ट्रक्चर असतात कामगारांचे, बांधकाम मजुरांचे, त्या त्या ठिकाणी त्याला जाऊन पकडलाय पोलिसांनी. मी खरोखर आमच्या mumbai पोलिसांचं कौतुक करतो की काहीही त्याच्याकडे पुरावा नसताना सुद्धा किंवा जास्त काही त्याच्याबद्दलची माहिती नसताना 3 दिवसामध्ये आमच्या mumbai पोलिसांनी म्हणजे पूर्ण राज्यामध्ये 20 पथकं पाठवली होती, परंतु अवघ्या एक 25-30 किलोमीटर असलेल्या ठाण्यामध्ये तो आरोपी सापडला. आता ठीक आहे, बाकीची माहिती.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद आता तीव्र झालेला दिसून येतोय. राष्ट्रवादी Congress च्या आदिती तटकरे यांना पुन्हा पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांच्या समर्थकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. सरकार स्थापन झाल्यापासून रायगडच्या पालकमंत्री पदावर वाद सुरूच होता. भरत गोगावले यांनी या पदासाठी दावेदारी केली होती, परंतु पुन्हा तटकरे यांची वर्णी लागण्याने गोगावले समर्थक संतप्त झाले आहेत. यावेळी रायगड जिल्ह्यातील 38 शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सामूहिक राजीनामे पाठवत तटकरे यांच्या नियुक्तीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे 6च्या 6 आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय.
त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
पुढची बातमी येते पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवडमध्ये इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन 2025 निमित्त भोसरी येथे सुमारे 35,000 पर्यावरणप्रेमी, सायकलस्वार आणि नागरिकांचा उत्साही महामेळा भरला. भाजप आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच विविध स्वयंसेवी संस्थांच्या पुढाकाराने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. 5, 15 आणि 25 किलोमीटर अंतराच्या सायकल रॅलीने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत स्वतःचाच विश्वविक्रम मोडला. दिव्यांग बांधवाचा सहभाग विशेष प्रेरणादायी ठरला. तर गंगा आरतीद्वारे इंद्रायणी नदीबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. आगामी काळात नदी सुधार प्रकल्प आणि जनजागृती अधिक ठोस पावले उचलण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. यावेळी उत्तर प्रदेश येथील प्रभू श्रीराम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज, हबप संग्राम बापू पठारे महाराज, खासदार श्रीरंग बारणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त बापू बांगार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित राहणार आहेत. हिंगोलीच्या कळमनुरी आणि वसमत तालुक्यातील काही भागातून प्रस्तावित असलेला शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. मात्र या शक्तीपीठ महामार्गाला हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील विरोध दर्शवलाय. वसमत तालुक्यातील 13 गावातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला आहे. आमच्या जमिनीतून महामार्ग जाऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका देखील या शेतकऱ्यांनी घेतली आहे. आंदोलनाचा इशारा देखील यावेळी शेतकरी बांधवांकडून देण्यात आलाय.
संतोष चांदोजी नवघरे, बाबुळगाव शिवार, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझं शक्तिपीठात मी अल्प भूधारक आहे आणि त्यातील सर्वच रान माझं जात आहे. मी येथील पुढचं जीवन कसं जगल? माझे लेकरं बाळं हे रस्त्यावर येतील आणि या रस्त्याची काय गरज आहे सरकारला? इतर पर्यायी मार्ग खूप आहेत. याला समांतर रस्ता एक जालना नांदेड होत आहे, तेथील शेतकऱ्याची अशीच दशा होत आहे. आणि आमच्या या जमिनी सुपीक आहेत. इथे फळबागा केली जाते, ऊस, केळी, त्यानंतर हळद या पिकाचा इथं समावेश असतो. आणि ह्या जर जमिनी जर गेल्या तर आम्ही हे रस्त्यावर येणार आहेत, आमचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. सरकारला एवढी कृपा, एवढा विनंती करतो की हा शक्तिपीठ महामार्ग रद्दच केला पाहिजे. आणि हा जर तुम्ही जर करत असाल तर आम्ही ह्या जमिनी आमच्या कदापि आम्ही इंचभर सुद्धा देणार नाहीत.
जिल्ह्यातील वसमत तालुक्यातून 13 गावांमधून हा शक्तिपीठ जात असून 13ला 13 गावांचा हा विरोध आहे आणि 13 गावाच्या लोकांनी शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांनी हरकती ह्या तुमच्या SDM ऑफिसकडे दिलेल्या आहेत, पण त्यांनी त्या हरकतीवर कुठल्याही प्रकारचं सुनावणी वगैरे काही घेतलेली नसून पुन्हा त्यांनी हा शक्तिपीठ करण्याचा घाट घातलेला आहे.
बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.